Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
शिक्षक दिनाचे औचित्य साधून आमदार कोरोटे यांनी आमगाव सालेकसा तालुक्यातील शिक्षकांचा केला सत्कार. फिर एक बार आमदार, शिक्षकांनी दिली आमदारांना भेटवस्तू. आमदार सहसराम कोरोटे यांनी शिक्षक दिनाचे औचित्य साधत आमगाव आणि सालेकसा तालुक्यातील शिक्षकांचा सत्कार केला आहे. ज्या शिक्षकांमुळे आज मी आमदार झालो अशा शिक्षकांचे ऋण माझ्यावर देखील आहेत. त्यामुळे मी देखील समाजाला दिशा दाखवणाऱ्या शिक्षकांचा शिक्षक दिनाचे औचित्य साधत सत्कार करीत असल्याचे आमदार सहसराम कोरोटे म्हणाले. देशाचे पहिले उपराष्ट्रपती तसेच दुसरे राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांचा जन्मदिवस पाच सप्टेंबरला दरवर्षी शिक्षक दिन म्हणून साजरा केला जात. आज शिक्षक दिनाचे औचित्य साधून गोंदिया जिल्ह्याच्या अतिदुर्गम आदिवासी बहुल नक्षलग्रस्त क्षेत्र समजल्या जाणाऱ्या सालेकसा आणि आमगाव तालुक्यात जिल्हा परिषद शाळेत सेवा देणाऱ्या शिक्षक शिक्षकांचा सत्कार करण्यात आला. सोबतच गटशिक्षण अधिकाऱ्यांसह केंद्र प्रमुख आणि आदर्श शिक्षकांचा शाल, श्रीफळ तसेच मोमेंटो देऊन सत्कार करण्यात आला. तर दोन्ही तालुक्यातील शिक्षकांना प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आले. तर यावेळी जिल्हा परिषद शाळेत शिकवणाऱ्या शिक्षकांनी आम्हाला शिक्षणाव्यतिरिक्त इतर कामे शासन आम्हाला देत असल्याने आमच्यावर योजना म्हणून थोपवण्यात येणारे कामे कमी करण्यात यावी अशी मागणी शिक्षकांनी केली आहे. तर शिक्षण संघटनांनी आमदार सहसराम कोरोटे यांना शिवाजी महाराजांच्या मोमेंटो स्वरूपी मूर्ती भेट देत त्यावर फिर एक बार आमदार असं लिहितं आपल्या पक्षाची सरकार येताच जुनी पेन्शन योजना लागू करण्यास मदत करण्याची विनंती केली आहे. तर यापुढे देखील दरवर्षी शिक्षक दिनानिमित्त सालेकसा आणि आमगाव तालुक्यातील शिक्षकांचा सत्कार करू असे आमदार कोरोटे म्हणाले. तर या कार्यक्रमाला गटशिक्षण अधिकारी, केंद्र प्रमुख तसेच सालेकसा आमगाव तालुक्यातील शिक्षक शिक्षिका यांनी देखील या सत्कार सोहळ्यात मोठ्या संख्येत हजेरी लावली होती. अमरदीप बडगे, गोंदिया प्रतिनिधी.
त्या पेन्सिल आणि शैक्षणिक साहित्यांच्या खरेदीसाठी शाळांना अनुदान जास्त मिळालं पाहिजे. तिसरी गोष्ट, विद्यार्थ्यांना शिक्षक नाही. फार म्हणजे गंभीर समस्या आहे. शून्य शिक्षक शाळा झालेली आहे. हजारो शिक्षकांचे पत्र लिहित आहे, आमच्या गोरगरिबांची मुलं शिकणार नाही कसे? एक एक एका एका शिक्षकांचे चार चार वर्ग, दोन दोन वर्ग, अभ्यासक्रम तर तेवढाच शिकवायचे आहे त्यांना. आणि म्हणून अपेक्षा खूप मोठी केली जातात. उपक्रमाची यादी जर वाचायला गेली तर आज जागा उद्याशिवाय राहणार नाही. एवढे उपक्रम दररोज उपक्रमांचा भडीमार आहे. मी व्हॉट्सअपवर आदरणीय साहेबांना, आमचे शिक्षक निश्चितच त्या उपक्रमाची यादी आपण पाठवतो आहे. आपल्याकडे उपक्रमांची यादी आता मला धड्यात लावून ते आपण आता मी आमदार साहेबांना, संजू भाऊंचा नंबर आहे, रामटेके सरांचा नंबर आहे, आपल्याकडे राजेंद्र भाऊचं, उषाताईंचा नंबर आहे, सरोताईंचा नंबर आहे आणि आमच्या नागपूरताई आहेत तर त्यांचा नंबर म्हणजे नंतर नागपूर सरांचा नंबर आहे. आणि निश्चितच त्या उपक्रमांचा म्हणजे भडीमार होतो त्या उपक्रमांचा पूर्ण आढावा आपल्याकडे पाठवतो. उपक्रम किमान कमी व्हावा, गुणवत्ता वाढीसाठी असणारा उपक्रम ठीक आहे, परंतु हर तिरंगा आम्हाला काय घेणं घेणं आहे, आम्ही तर तिरंगा फडकवतो ना, पण हा तिरंगा शिक्षकांनी सर्वे करा, कोणाकोणाच्या घरी तिरंगी लागला, पोरांना शिकवण्याचे बंद करा. वृक्षारोपण जागा नाही आहे आमच्या गावात, वृक्षारोपण करा. कुठं करा तर गावात जेवढी मोकळी जागा आहे. आज लावलं उद्या ढोरांनी पाणी फोटो काढा, सायकल नाही काढा. हे असे म्हणजे वाचूनपेक्षा फालतूचे उपक्रम आमच्या मागे लागलेले आहेत, त्यामुळे गुणवत्तेचा निश्चितच त्रास होत चाललेला आहे. आमच्या गोरगरिबांची, आदिवासी ओबीसीची मुलं शिकली पाहिजे यासाठी गुणवत्तापूर्ण काही उपक्रम मोकळे ठेवावे. बाकीचे जे सतराशे साठ उपक्रम आहेत हे आपला आपल्या प्रयत्नाने कमी होण्याची अपेक्षा करतो आणि मी माझ्या शब्दाला विराम देतो. जय हिंद, जय भारत.
काय सांगाल, शिक्षकांचा सत्कार करण्यात आला शिक्षक दिनाचे औचित्य साधत?
आज ह्या ठिकाणी आमगाव तालुका सालेकसा तालुक्यातील जे अतिदुर्गम भागामध्ये काम करतात, आमच्या मुलांना घडवण्याचं काम करतात, जे शिल्पकार आहेत, अशा सर्व गुरुवर्यांचा आज शिक्षक दिनानिमित्त ह्या ठिकाणी सत्कार करण्यात आलेला आहे. नक्कीचपणे की विविध क्षेत्रातून चांगली कामगिरी करणारे शिक्षक, ज्यांचा राज्यस्तरावर सत्कार झाले, ज्यांच्या राज्य शासनाकडून ज्या शाळांना पुरस्कार मिळाला, केंद्रप्रमुख आणि ज्यांची पदोन्नती पुढच्या याच्या पदावर झाली, अशा सर्व शिक्षकांचं आज आम्ही मी सत्कार केलेला आहे. नक्कीचपणे आमच्या ह्या सत्काराच्या वा माध्यमातून एकच संदेश आम्हाला द्यायचं होतं की आपण सर्वांचा सत्कार करतो, नेत्यांचा करतो, छोट्या छोट्या कार्यकर्त्यांचा आपण सत्कार करतो, पण जे देशाला घडवण्याचं काम करतात, देशाचा जो ग्रामीण भागाचा जो ढाचा आहे, शिक्षणाचा ढाचा जो उभं करण्याचं काम करतात, त्यांच्याकडे कोणाचंही लक्ष नाही. आणि म्हणून ह्या शिक्षकांचा सत्कार, ह्या सत्काराच्या माध्यमातूनच शिक्षकांच्या ज्या अनेक समस्या आहे, ज्या शाळेतील समस्या आहे, अनेक शा शाळेच्या शाळेचं जे छत आहे ते गळत आहे. अनेक ठिकाणी पाण्याचा अभाव आहे, अनेक ठिकाणी विद्युत पुरवठा नाही, अनेक ठिकाणी रंगरंगोटीसाठी शाळेला अर्थसहाय्य बरोबर येत नाही. ह्या अनेक गोष्टी त्या शिक्षकांना भेडसावतात, पण ते खुल्या मनानं कुणाला सांगू शकत नाही आणि म्हणून त्यांनी माझ्याशी चर्चा झाली पाहिजे. तर ह्या कार्यकर्त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून अनेक शिक्षणाच्या ज्या समस्या आहेत त्याच्यावर चर्चासुद्धा झाली आणि विशेषतः जुनी पेन्शन ही योजना ह्या कर्मचाऱ्यांना लागू झालीच पाहिजे अशा प्रकारची भूमिकासुद्धा ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून मी घेतलेली आहे.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.